आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel. महाराष्ट्राचा बुलंद आवाज, लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम्स. लोकशाही मार्गाने सार्वभौमत्व टिकवणे व सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे, अन्यायावरती मात करणारे एकमेव लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम्स, लोकशाहीचा बुलंद आवाज व महाराष्ट्राचा. विमानसेवा सुरू करण्यासाठी दिल्लीत बैठक. सुरुवातीला या विमानसेवा सुरू होणार. नागरी विमान वाहतूक मंत्रालयात बुधवार दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्रातील सोलापूर येथील विमानतळासंदर्भातील समस्यांचा आढावा घेण्यासाठी उच्चस्तरीय बैठक केंद्रीय नागरी विमान वाहतूक मंत्री राम मोहन नायडू, माननीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळजी यांच्या प्रमुख उपस्थितीत झाली. यावेळी खालील प्रमुख मुद्द्यांच्या बाबतीत चर्चा झाली व लवकरात लवकर सोलापूर येथील विमानतळ सुरू करण्याच्या सूचना देण्यात आल्या. केंद्र सरकारने उडान आर सी एसच्या माध्यमातून सोलापूर विमानतळावर पन्नास कोटी रुपये खर्च करून विविध विकासकामे केली आहेत. विमानतळावर आवश्यक मनुष्यबळांना प्रशिक्षण देणे सुरू असून लवकरच हे दल सेवेत दाखल होणार आहे. डी जी सी ए लायसन्सची प्रक्रिया आणि इतर तांत्रिक गोष्टी लवकरात लवकर पूर्ण करण्याच्या सूचना मंत्री महोदयांनी अधिकाऱ्यांना दिल्या. सोलापूर मुंबई, सोलापूर तिरुपती, सोलापूर दिल्ली, सोलापूर हैदराबाद आदी विमानसेवा सुरू करण्याबाबत विविध विमान कंपन्यांच्या प्रतिनिधींशी सकारात्मक चर्चा केली. या बैठकीत केंद्रीय नागरी विमान वाहतूक मंत्री माननीय श्री राम मोहन नायडू, माननीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, विमानतळ प्राधिकरणाचे अध्यक्ष एम सुरेश, नियोजन आणि संचालन मंडळाचे सदस्य डॉक्टर शरद कुमार तथा आकासा, इंडिगो आदी विमान कंपन्यांचे प्रतिनिधी उपस्थित होते. जाहिरात, आपल्या मित्र परिवारातील व नातेवाईकातील वाढदिवस, शाळा, कॉलेज, महाविद्यालयाची जाहिरात व विविध सोहळे यांची जाहिरात घेणे चालू आहे. संपर्क: मुख्य संपादक, Live Maharashtra Police Times, Solapur. Mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन शी संपर्क साधावा.